कोंबड्यांची झुंज लावून त्यावर सट्टा लावणाऱ्या भुसावळसह फैजपूर व नाशिकमधील 11 सट्टेबाजांना भुसावळचे पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे यांच्या पथकाने बेड्या ठोकल्या. संशयिताकडून 3600 रुपयांची रोकड, दोन कोंबडे, मोबाईल व दुचाकींसह एकूण 5,86,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शुक्रवार 8 मार्च रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास कुरेपानाच्या शिवारातील एका शेतात ही कारवाई करण्यात आली. या कारवाईने साठोडियांच्या गोटात प्रचंड खळबळ उडाली. विशेष पथकातील हवालदाराची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांच्या पथकातील पोलीस हवालदार सूरज पाटील यांना 3 दिवसापूर्वीच कुरेपानाचे गावाजवळील एका शेतात कोंबड्यांची झुंज लावून त्यावर हार जीतचा खेळ सट्टा खेळवला जाणार असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे यांना माहिती कळाल्यानंतर त्यांनी भुसावळ तालुक्याचे निरीक्षक बबन जगताप व सहकाऱ्यांना कारवाईचे निर्देश दिले. 5,85,000चा मुद्देमाल जप्त. कुर्रा शिवारातील रईस बागवान यांच्या लिंबूच्या मळ्या शेजारी असलेल्या परिसरात झुडपांमध्ये 16 संशयित दोन कोंबड्यांची झुंज लावून त्यावर पैशांचा हारजीतचा खेळ खेळत असताना पथकाने छापेमारी केली. यावेळी 11 संशयितांना पकडण्यात पथकाला यश आले, तर दोन फायटर कोंबडे, 3006 रुपयांची रोकड, 6000 रुपये किमतीचे सहा मोबाईल तसेच 14 दुचाकी मिळून एकूण 5,86,600 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यात आरोपींवर झाली कारवाई. शेख सईद शेख खाटीक, वय वर्ष 23, कंडारी झोपडपट्टी. जावेद शेख हाफिज, वय वर्ष 38, राहणार 15 बंगला, भुसावळ. आशिष राजेश सोनी, वय वर्ष 21, भारतनगर, सातारा. नेल्सन लेनिन पेट्रो, वय वर्ष 43, गांधीनगर, भुसावळ. शेख आरिफ शेख युसुफ, वय वर्ष 31, जुने नाशिक, सरडा सर्कल, नाशिक. मोहसिन शेख युसुफ, वय वर्ष 32, राहणार मुस्लिम कॉलनी, भुसावळ. शेख सलमान शेख सलीम, वय वर्ष 26, राहणार कंडारी. रशीद सय्यद निसार, वय वर्ष 42, राहणार डांगपुरा, मन्यारवाडा, यावल. शेख शहबाज शेख अकबर, वय वर्ष 23, राहणार ग्रीन पार्क, भुसावळ. अर्जुन बादल गरड, वय वर्ष 24, राहणार फैजपूर. शेख इमाम शेख याकूब, वय वर्ष 38, राहणार खडका रोड, भुसावळ व अन्य 5 ते 6 अनोळखा विरोधात भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ तालुक्याचे पोलीस निरीक्षक बबन जगताप, सहाय्यक निरीक्षक विशाल पाटील, ASI Vitthal Phuse, हवालदार युनुस शेख, हवालदार संजय तायडे, हवालदार प्रेमचंद सपकाळे, हवालदार संजय भोई, जितेंद्र साळुंके, कॉन्स्टेबल विशाल विचवे, कॉन्स्टेबल जगदीश भोई तसेच भुसावळ पोलीस उपअधीक्षकांच्या पथकातील हवालदार सूरज पाटील, हवालदार संकेत झांबरे आदींच्या पथकाने केली. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.